दिव्यांग बांधवाचा एकोणीसशे पन्नासचा कायदा होता आणि आपण तो अंमलबजावणी केला मान्य केला मान्य केल्यानंतर त्या कायद्याचे ना शासन निर्णय निघाले ना योजना काढल्या हे तर झालंच मग आम्ही आंदोलन केलं शासन निर्णय केला तो शासन निर्णयाच्या पाच टक्के अंमलबजावणी करावी याच्यासाठी अजूनही दिव्यांगांना गावागावात जाऊन आंदोलन करावं लागतं साडेतीन लाख कोटी खर्च करतो आपण या कर्मचारी अधिकाऱ्यावर साडेतीन लाख कोटी वीस लाख कर्मचाऱ्यावर दोन दोन लाख रुपये पगार देतो कलेक्टरले ले तिची गाडी फुकट आहे तिचं डिझेल फुकट आहे स्वयंपाक करणारी बाई फुकट आहे विद्युत लाईन फुकट आहे टेलिफोन फुकट आहे चार पाच चपराशी आहे पोळीगार वेगळा तरी तो कलेक्टर त्याच्या कार्यालयातलं कामकाज चांगलं करत नाही तुमच्या मंत्रालयातले सहा मजले मंत्रालय जर सुधारले तर अख्खं राज्य सुधारायला वेळ लागत नाही तुमच्या मंत्रालयातल्या इव्हन देसाई साहेब आपल्या मंत्रालयातल्या ले काही कागदपत्र मी आणले आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस उत्तर भेटत नाही सुधीर भाऊला माहित आहे तुमचे स्मरणपत्र मी किती डॉप पाहिले पहिलं स्मरणपत्र दुसरं स्मरणपत्र तिसरं स्मरणपत्र आपण देत होते इकडे अध्यक्ष महोदय सगळ्यात गोष्ट अशी आहे कोणताही फाईल विभागातील किंवा कार्यालयातील कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे सात कामाच्या दिवसापेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही या संदर्भात मंत्री महोदय एक जरी कारवाई या राज्यात झाली असेल तर सांगा आम्ही दोऱ्यानं आवाज काढला तर तीनशे त्रेपन्न अर्ध्या तासात दाखल होते आणि सात दिवसात माझ्याकडे फाईल आहे सीएम साहेबाचा रिमार्क आहे डेप्टी सीएम साहेबाचा रिमार्क आहे आणि ही फाईल दोन हजार वीस सादर केली आणि मंत्रालयातून ते दोन हजार चोवीस ले बाहेर पडली हे शिव्या जिल्ह्यावर त्याने म्हटलं उद्या मारतो मी तुला मंग केली तुमच्या मुख्यमंत्र्याच्या रिमार्कला किंमत नाही साडेतीन लाख खर्च करतोय आपण आमच्या खिशातले पैसे आहे साडेतीन तुमचं मंत्रालय धडले तुम्ही काय राज्य चांगले करायला निघाले तुमचा वचकच नाही आहे आपल्याला मत पाहिजे ना न मागता यांचे आयोग सातवा आयोग सहावा आयोग आठवा आयोग आमचा स्वामीनाथन आयोग आलाच नाही तुम्ही केला नाही नेहमी केला नाही जयंतराव आणि मग हे सगळं का होतंय मला आम्हाला सांगितलं पाहिजे आम्हाला जिल्हावाईज द माहिती द्या आणि पुढच्या टपला पटलावर ठेवा का जिल्हावाईज सात दिवसाच्या वर फाईल या कार्यालयात राहिली म्हणून एवढ्या कारवाया झाल्या सभागृह संपेपर्यंत देऊ शकत नाही मंत्रालयाची विधानसभेची दिरंगाई आहे मी अध्यक्ष महोदय दोनशे अठ्ठावीस सदनिका अत्यल्प उत्पन्न गटातला हा जमिनीचा विषय होता विभागीय आयुक्त कार्यालयात ही फाईल एक वर्ष दोन महिने राहिली विभागीय आयुक्तानं ते पाठवाले अवर आले पाठवाले तीन महिने लावले तिथून ते तुमचे अवर सचिव महसूल हे त्रुटीपत्र जिल्हाधिकारी कार्यालयाला परत पाठवायसाठी इतक्या त्रुटी आहे याला चार महिने गेले काय कारभार आहे हो। आमदाराचं पत्र आहे मंत्र्याचं पत्र आहे मुख्यमंत्र्याचं पत्र आहे मूल्यावर आधारित पगार आहे ना आपला मूल्यांकन का होतय किती अधिकाराचं मूल्यांकन झालं किती तहसीलदाराचं मूल्यांकन झालं द्या कळा आम्हाला द्या माहिती युवाना प्रश्नच विचारतोय जिल्हा का सात दिवसात फायदे खूप वेळ चालू आहे अध्यक्ष महोदय हे साडेतीन लाख कोटी खर्च करतोय एक दिवस गेला तरी कमी पळन तुम्हाला अनुभव त्याचे तेच आहे प्रश्न घ्या प्रश्न घ्या मला मला मी पहिला प्रश्न विचारला का सात दिवस फाईल ठेवली म्हणून किती अधिकारी कर्मचाऱ्यावर आतापर्यंत केली ते सांगा आणि ते जिल्हा वाईज पुढच्या काळात ठेवणार आहेत का? मंत्री महोदय सन्माननीय अध्यक्ष महोदय मी मगाशी उत्तरामध्ये सांगितलं एकूण या प्रकरणामध्ये आलेली सोळा कोटी बेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले पैकी पंधरा कोटी त्रेपन्न लाख एकवीस हजार अर्ज हे हो अर्ज वेगवेगळ्या प्रकारचे आजपर्यंत दादा कायदा दोन हजार अस्तित्वात आल्यापासून आणि पंच्याण्णव टक्के याचा निपटारा आपण केलेला आहे निर्धारित वेळेत ब्याऐंशी टक्के झालाय आणि निर्धारित वेळेच्या पुढे अठरा टक्के प्रकरणांचा निर्धारित वेळेच्या पुढे आहे बच उत्तर दिलं ना मंत्री महोदयाने आता मी मंत्री महोदय मी या या बाबीचा उल्लेख लक्षवेधीमध्ये नाही लक्षवेधीमध्ये आपण काय आपण परत एकदा ड्राफ्ट वाचा बचू भाऊ लक्षवेधीचा लक्षवेधी मध्ये ज्या ज्या मुद्द्यांचा उल्लेख आहे आपण स्पेसिफिक कुठली फाईल कुठल्या विभागाची फाईल असा उल्लेख केलेला नाही या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी असा उल्लेख आहे त्यामुळं मी राज्याचा आपल्याकडे संपूर्ण माहिती ठेवली आपल्याला विभागावर हवी असेल आपल्याला जिल्हावार हवी असेल तर निश्चितपणे माझ माझ साधा पेसिफिक प्रश्न का आहे हे ऑनलाईन अर्ज तुमच्याकडे प्राप्त झाले याची माहिती तुम्ही दिली त्याची किती निकाल निघाल ते माहिती दिली माझं असं म्हणणं आता तुमच्याकडे माहिती उपलब्ध नसन अध्यक्ष महोदय तर मला ज्या अशा आपल्या कलेक्टरनं तहसीलदारांनी एस डीओन ज्या ज्या भागात सात दिवसाच्या वरते फाईल कारण नसताना ठेवली सात दिवस तर लय कमी दिवस आहे एक महिन्याची तरी काळा ही माहिती विभागीय आयुक्ताला चौकशी करायला लावा आणि कोणत्या कोणत्या कार्यालयात महत्वाच्या सार्वजनिक विषय अध्यक्ष महोदय ही तपासणी करणं गरजेचं आहे मंत्री महोदय सार्वजनिक विषयावर प्रश्न विचारा खूप वेळ चालली लक्ष्मी उत्तरच येत नाही आहे म्हणून असतं पलटून सगळं समजून सांगून राहिलो अध्यक्ष महोदय उत्तर येत नाही आहे उत्तर आम्हाला हे पाहिजे का अशा फाईल पेंडिंग राहत आणि तिथं कायदेशीर कारवाई करत नाही ती तपासून आम्हाला पटलावर ठेवाणार का बस मंत्री महोदय अध्यक्ष महोदय मगाशी सन्मान्य सदस्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या प्रश्नावर उत्तर देताना मी काय सांगितलं की या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी सरकार जे उपाययोजना करायची ते करल पायलेट पायलेट प्रोजेक्ट आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसात सुरू करू ज्या ऐका ना आता तुमचं सगळं ऐकलं शांतपणे आम्ही आता थोडंसं ऐका अजून नाही समाधान झालं पुन्हा विचारा पुन्हा उत्तर देतो मी माझी तयारी आहे आपण हा प्रोजेक्ट पायलट प्रोजेक्ट म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू आतापर्यंत झालं नाही तर प्रभावीपणे झालं नाही आपण मान्य करतो हे प्रभावी झालं पाहिजे तर सन्मान्य अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आपण सांगितलं की कि किती कारवाई झाल्या जवळपास एकूण जर कारवाई सुनावणी प्राप्त झालेल्या संख्या एक एक हजार सहाशे आहेत सुनावणी घेतलेली प्रकरण एक हजार सोळाशे आहेत दंड झालेली प्रकरण एकोणपन्नास आहेत आणि विभागीय चौकशी बारा लोकांची सुरू आहे आणि समज ज्यांना कडक शब्दात दिलेले अशी नव्वद प्रकरणं आहेत याची आपल्याला संपूर्ण राज्याची माहिती या ठिकाणी मी दिली आपल्याला विभागवार हवी असेल जिल्हावार हवे हवी असेल तर ती स्वतंत्र माहिती सभागृहाच्या सभागृहाच्या पटलावर ठेवली जाईल सुनील अण्णा काय आपलं बोलणार अध्यक्ष मोदय पासून दिनांक ऑनलाईन हे अर्ज प्राप्त झाले का एवढ्या तक्रारी आहे कोणाचा शौचालयाच्या तक्रार असेल काही घरकुलाची तक्रार असेल योजना भेटले ह्या तक्रारी, तक्रारी, तक्रारी माझ प्रश्न स्पेसिफिक हा आहे का कोणतीही फाईल विभागातील किंवा कार्यालयातील कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे सात कामाच्या दिवसापेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही या तक्रारी आहे का त्या अध्यक्ष महोदय मग आमच्या विभागात प्रमुखांना त्या तपासल्या का फाईल नाही तपासल्या असे प्रकरण तुला मला समजून मी तुम्हाला सांगितलं ना काय हे प्रकरण मला दोन हजार चोवीस ला बाहेर निघालं अध्यक्ष महोदय आता माझ माझा प्रश्नाचं उत्तरच येत नाही आहे माझं असं म्हणणं आहे का ज्या ज्या कार्यालयानं ज्या ज्या अधिकाऱ्यानं हेतू परस्पर किंवा कुठेतरी इजा पोहोच नुकसान होईल याच्यासाठी काही कार्यालयात जर दप्तरी तसच ठेवलं असेल तर त्या त्याची आकडेवारी द्या ना एक काय माणसावर कारवाई नाही आहे प्रलंबित प्रकरणात नोटीस पण नाही आहे सन्माननीय मंत्री मोदय सन्माननीय अध्यक्ष महोदय माननीय सदस्य बच्चू भाऊना माझी परत विनंती आहे महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा या संदर्भातली ही लक्षवेधी आहे आणि सन्मान्य बच्चूभाऊंचा उल्लेख उद्देश हा दिसतोय की एखादी फाईल म्हणजे एखादी नसती विभागामध्ये प्रलंबित राहणं ज्याचा आपण मगाशी उल्लेख केला की प्रस्ताव सादर करायच्या सूचना दिल्या किंवा एखादा नवीन काही दुसऱ्या एखाद्या कामाचा निधी प्राप्त करायचा प्रस्ताव दिला तो वरना खालना आला त्रुटी झाल्या म्हणून परत गेला पुन्हा त्रुटी पूर्तता करून वर आला दोन भिन्न नसती निपटारा कायदा वेगळा आहे आणि हा लोक हक्क आयोग म्हणजे काय मला सातबार उतारा पाहिजे माझा फेरफार लवकर झाला पाहिजे मला वीज कनेक्शन मिळालं पाहिजे मला मोटर कनेक्शन म... जे काय आपल्याला व्यक्तिगत जे लोक जाऊन सरकारी यंत्रणांच्याकडे मागणी करतात ते नसती निपटारा कायदा मगाशी जो आपण उल्लेख केला की ती फाईल सात दिवस अमुकडे राहिली पाहिजे त्याच्यावर इतक्या दिवस राहिली पाहिजे हा स्वतंत्र विषय आहे नसती निपटारा कायद्याची सुद्धा अंमलबजावणी झाली पाहिजे या बाबतीत पहिल्यांदा मी सांगेन आंबेडकर साहेब म्हटले तसं त्या बाबतीतला पंधरा दिवसामध्ये आपण पायलट प्रोजेक्ट सुरू करू आणि अधिवेशन संपल्यानंतर नसती निपटारा कायद्या बाबतीत सुद्धा या बाबतीतली एक स्वतंत्र बैठक माझ्या स्तरावर घेऊ आणि आवश्यकता पडली तर यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर सुद्धा बैठक घेतली जाईल सन्मानिय सदस्य जयंतजी पाटील साहेब विचारू का नाही मोदय देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा ला मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यांच्या मनात फार चांगल्या चांगल्या कल्पना होत्या त्यावेळी ते फार चांगले शुद्ध मनाने काम करायचे आणि त्यामुळे हा जो कायदा अतुलजीनी मगाशी वर्णन केलं हा एक फार क्रांतिकारक कायदा त्यावेळी त्यांनी उत्साहाच्या भरात आणला त्यावेळी त्यांच्या भावना अतिशय उत्साही होत्या आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात या कायद्याची अंमलबजावणी असे अनेक कायदे त्यांनी सुरुवातीला रिफॉर्मेट्स म्हणून आणले त्यातला हा एक कायदा पण त्याचा परिणाम काय हे बच्चू कडू साहेबांच्या बोलण्यातून दिसतंय सगळ्या सरकारी कार्यालयामध्ये पैसे घेतल्याशिवाय काम न करणे हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चालतो इतका भ्रष्ट व्यवस्था आता झालेली आहे आपली खालची की कुठलाही कागद वजन ठेवल्याशिवाय हलत नाही हे आता सगळ्यांनी कबूल करू ही फॅक्ट आहे आणि त्यामुळं सात दिवस वगैरे हे फार स्वप्नात आहे हे म्हणजे फारच आयडियल आहे सात दिवसात निर्णय होणं आणि त्यामुळं असे अनेक प्रलंबित आता तुम्ही उत्तरातच काय सांगितलेलं आहे काय त्याचा प्रश्न नाही हा दुसरा प्रश्न सोळा कोटी बेचाळीस लाख विचार आले प्रश्नच विचार पंधरा कोटी बाव त्रेपन्न लाखावर कारवाई केली निपटाऱ्याच प्रमाण वगैरे सांगितले अध्यक्ष मोदय हो आज आपल्याला तलाठ्याकडे गेलेला अर्ज तलाठ्याने अडवायचं ठरवलं काही करता येत नाही त्याला पैसे दिल्याशिवाय काही काम होत सगळ्या महसुली यंत्रणा ज्या आहेत जरा गांभीर्याने घ्या तुमच्या स्वतःच्या मतदारसंघात बघा साहेब आपण बोला मध्ये नको खाली बसून नको बोलायला आपण बोला खाली बसून बोलणाऱ्यांच्यावर एक कडक कायदा आता हरीश भाऊ खाली बसून बोलू नका साहेब बोला अध्यक्ष महोदय माझा प्रश्न स्पेसिफिक एवढाच आहे की अध्यक्ष महोदय सात दिवसाचा कायदा जो आहे सात दिवसात निपटारा झाला पाहिजे कुठल्याही क्लार्क किंवा अधिकाऱ्याने सात दिवस फाईल ठेवू नये याची अंमलबजावणी कडकपणाने अपील करणं वगैरे वगैरे हे कोणी नादा लागत नाही नाही दिलं तर मग वजन ठेऊन आपलं काम करून घेण्याच्या नादात असतात म्हणून मंत्री महोदयांनी स्पेसिफिक सांगावं की सात दिवसाचं सा जे बच्चू कडून सांगितलं आता त्याची अंमलबजावणी काटेकोर करण्याची तुम्ही घोषणा कराल सगळ्यांना सांगू कलेक्टरना सांगू वगैरे खाली काय होत नाही तर त्याची यापेक्षा वेगळी कशी अंमलबजावणी करणार हे आम्हाला सभागृहाला सांगा मंत्री सन्मान्य अध्यक्ष महोदय दोन वेगळे विषय आहेत मगाशी माननीय आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं तो उत्तर आता मी रिपीट करत नाही त्याच्यानंतर बच्चू भाऊनी नसते निपटारा सात दिवसात झाला पाहिजे हा जो कायदा आहे तो माझ्या माहितीनुसार दोन हजार आठ सात आठच्या त्यावेळी दोन हजार पाचच्या च्या काळातला हा कायदा आहे पण तरी सुद्धा नसती निपटारा कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी मी बच्चूभाऊनं मग अशी म्हटलं की अधिवेशन संपल्यानंतर माझ्या स्तरावरती आपण मंत्रालयस्तरीय अधिकाऱ्यांची बैठक घेऊ त्याचं एक सूत्र तयार करू त्याच्यावर मॉनिटरिंग यंत्रणा कोणाची असावी पंधरा दिवसांनी किंवा महिन्यांनी कोणी मॉनिटर करावं त्याची ऑनलाईन काय सिस्टीम करता ती का या सगळ्या बाबतीतली एक स्वतंत्र बैठक माननीय बच्चूभाऊनं घेऊन त्यांच्यासमवेत या ठिकाणी केली जाईल आणि निश्चितपणे त्याच्यात तुम्हाला देखील बोलू तुम्हाला जर वेळ असेल तर कारण तुम्ही इथून अधिवेशन संपले की